देवा, हा कोणता न्याय? आमचा वर्ग आठवीतून नववीत गेला आणि वर्गातल्या जवळपास सगळ्याच जणी परकर पोलक्यात दिसू लागल्या. पदर येण्याचं वय ते. तेवढं 3 दिवस फक्त साडीत. एरवी परकर पोलकाच असायचा. आमच्या वेळी चुनीदार पंजाबी स्कर्ट, ब्लाऊज, सलवार कमीज हे असले प्रकार नव्हतेच. मग तिथं जीन्स आणि स्कर्ट तर लांबच. शिवाय आत्ताच्या मुली किती मोकळेपणाने वागतात, बोलतात. सगळ्या गोष्टीवर विनासंकोच चर्चा करतात. आमच्या वेळी तसं काहीच नव्हतं. असं म्हणण्यापेक्षा आमचा स्वभावच नव्हता. गडबड बोलणं नाही, मनातलं सांगणं नाही. लाज संकोचपणानं गुरफटलेलो असायचो आम्ही. आम्हाला अबोलपणाचं जास्त घेरलं होतं. रोज रात्रीच्या देवाच्या आरतीनंतर त्या सुंदर असलेल्या रेखीव मूर्तीकडे एकटक बघत राहायचो आणि मनातल्या मनात देवाला सगळं सांगत राहायचो. हे मात्र एक व्यसनच झालं होतं. बालपण सरत चाललं. किशोरावस्था ओलांडून पुढच्या दानात प्रवेश झाला. रोजच्या रोज व्यवस्थित शाळेत जाणं, नियमित गृहपाठ करणं, पेटीचा class, drawing class, Hindi, Sanskrit भाषा, इंग्लिश, गणितासाठी जादा क्लास. यात दिवस कुठे संपायचा आम्हालाही कळायचं नाही. अशा रीतीने वर्ष निघून जात होतं. आता याचा पत्ताच लागायचा नाही. आमच्या शाळेवर आमचं जीवापाड प्रेम. आमचे सर, आमच्या बाई आमचे दैवत होते आणि शाळेतल्या मैत्रिणी हेच आमचं विश्व. उषा पहिल्या बाकावरती बसणारी, नेहमीच शाळेत जाणारी, पण फारशी कुणात न मिसळणारी, तेवढ्यात जेवढ्यात तेवढंच बोलणारी, गहिऱ्या भावपूर्ण डोळ्याची उषा मला खूप आवडायची. 10 मिनिटाच्या मधल्या सुट्टीत डिफिकल्टी विचारायला यायची कधीकधी, पण तिचं माझं बोलणं अभ्यासापुरतंच. बहुतेक मुलीच्या चेहऱ्यावर घरची सुखसंपन्नता दिसत असे, पण उषाच्या चेहऱ्यावर आर्थिक ओढाताणाचं स्पष्ट प्रतिबिंब झालेलं दिसायचं. आमच्या वेळी रोज युनिफॉर्म नव्हता, फक्त शनिवारी घालायचा. एरवी सर्वांच्या फ्रॉकमध्ये विविधता असायची, पण उषाचे चिटीच्या कापडाचे 2 फ्रॉक ठरलेले असायचे. आज तर हा तर उद्या तो. तर रोज व्यवस्थित शाळेत येणारी उषा यायची एकदम बंदच झाली. आता एक दिवस ही शाळा बुडून चालत नाही. शाळेचे नियमही असतात. शाळा बुडवाली तर कधीही चुकून मनात येतही नसेल, पण काही कारणाने बुडावी लागली तर बुडवावी लागायची तेवढं खरं. उषा लागोपाठ 7 दिवस शाळेतच नाही आली. तेव्हा मात्र ती का येत नाही हे पाहण्याची जबाबदारी बाईने मी मॉनिटर असल्यामुळे माझ्यावर टाकली. कुणाला तरी येऊन उषाच्या घरी घेऊन ये, का येत नाही ते बघ, बरं नाही का तिला बघून ये, हा तिचा पत्ता. बाईने कागदावर उषाचा पत्ता लिहून दिला. तेव्हा काही फोन नव्हते, उचल की डायल कर असं नव्हतं. शिवाय घरची तशी जवळजवळ असत, घरही तसेच. मग ती वर्गातल्या वत्सला पंडितला घेऊन मी पत्ता शोधत विचारत तिच्या घरी गेलो. घराच्या दारात उभे राहिलो. दार लोटलेलंच होतं, पण आत एकदम जायचं कसं म्हणून कडी वाजवली.
बराच वेळ थांबून कुणीच आलं नाही पाहून हळूच दार ढकललं. अंधारी खोली, कोपऱ्यात चुलीवर एक बाई स्वयंपाक करत होती. ती उषाची आई असावी. आम्ही उषाची मैत्रीण, आम्हाला बाईने पाठवले. मग या की. उषा किती दिवस झालं शाळेत नाही आली म्हणून बघायला आलोत आम्ही. कुठे आहे ती? एका दमात विचारायचं ते विचारूनच टाकलं. उषाचं तर लगीन झालं या. लगीन झालंय? आम्हाला तर धक्काच बसला. जणू डोक्यात कुणीतरी बॉम्ब टाकला असावा. हातबद्ध होऊन मी व वत्सला एकमेकाकडे बघत होतो. उषाचं लग्न कधी, कुठे, कसेबसे एवढे शब्द बाहेर पडले तोंडातून आणि पुढचा शब्दच फुटला नाही. की काय शेजारच्या आळीत तिचं सासर आहे, जावा तिकडं. मग तिच्या आईनं सांगितलं, असं जा तसं जा, शनीच्या देवळावरून वळा, समोरचा वाडा तिचाच आहे. त्या घरातून आम्ही बाहेर पडलो खऱ्या, पण उषाच्या सासरी जावं की नाही, काय करावं हा आमचा निर्णय होईना, की तिच्याकडे जायचा धीरही होईना. जायच्या नुसत्या कल्पनेने छातीत धडधड व्हायला लागलं. घशाला कोरडही पडली होती. शेवटी मनाच्या हय्या करून जायचं ठरवलं. घर लगेच सापडलं. दरवाजा उघडाच होता. मोठा जड दरवाजा, त्याला पितळी खुंट्या. ठोकून बसवलेल्या दाराला तोरणी होती. त्यात बऱ्यापैकी मोठं अंगण, मधोमध तुळशी वृंदावन, कडेने कर्दन, गुलाबाची रोप, जुईची वेल. अंगणाच्या पुढे ओसरी आणि ओसरीत झोपाळा. झोपाळ्यावर एक प्रौढ गृहस्थ बसलेले. पायांनी झोका देत होते. उषा आहे का? कोण तुम्ही? झोका थांबवून त्या म्हाताऱ्यानं विचारलं. उषा आमची मैत्रीण आहे. आम्ही तिला भेटायला आलोत. कसंबसं धाडस करून तेवढं आम्ही सांगितलं. त्यांनी आमचा माज घराच्या दिशेने बोट केलं. घर ओलांडून आम्ही आत गेलो. स्वयंपाक खोली धुरानं गच्च भरली होती. फुंकण मारून उषाच्या कपाळावर घाम टपटपून भरला होता. बाजूला 4 वर्षाचा एक आणि 2 वर्षाचा असे दोघं जेवत होते. आम्हाला पाहताच उषाचे डोळे भरूनच आले. फुंकणी खाली ठेवून धावत येऊन उषाने आम्हाला गच्च मिठीच मारली. तिच्या भावपूर्ण गहिऱ्या डोळ्यातून अश्रूंची अखंड धारा वाहू लागली. काय होतं या अश्रूत? अगतिकता, असहाय्यता की दुर्बलता की आणखी काही? आम्ही मूकपणे त्या अश्रू धारात भिजत होतो, कासावीस होत होतो. लग्नाचं कुतूहल जाऊन ती जागा आता उषाच्या काळजीने घेतली होती. उषा, लग्न कधी झालं तुझं? कापऱ्या आवाजात विचारलं. हो. नवरा कुठे तुझा? तिने बाहेर झोपाळ्याकडे बोट केलं. तो ते. आमची बोबडी वळली. स्वाभाविकपणे तोंडून बाहेर शब्द पडले, बापरे! आता माझी नजर त्या मुलावरती स्थिरावली. तो अर्थ जाणून घेत उषा म्हणाली, माझे वडील कर्जात बुडाले होते. घरात होतं नव्हतं ते सावकार घेऊन गेला. तेव्हा त्यांनी यांनीच आम्हाला मदत केली. काय करणार? हळू आवाजात उषा तिचं दुःख सांगत होती. आता मात्र मला रडू फुटेल असं वाटायला लागलं. त्याच भ्रम अवस्थेत कशीबशी मी घरी आले आणि आईच्या कुशीत शिरून खूप रडले, खूप रडले, खूप रडले. अगदी मोठ्याने गळा काढून ओक्साबोक्शी रडले.
कदाचित लग्न ठरल्यावर उषा अशीच रडली असेल का? पण कुणाच्या कुशीत? मित्रांनो, अशा प्रत्येक उषा आपल्या समाजात आहेत. त्या बिचारीला त्यात काय दोष होता? वडिलांच्या गडजरी बाजाराची शिक्षा तिलाच का? काय वाटतं या कथेबद्दल नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.